आता आपण katori blouse कसा कटिंग करायचा ते बघूया. पहिल्यांदा आपण मापे बघू. उंची आहे 14, छाती आहे 38, कमर आहे 34, शोल्डर आहे 14, हात उंची आहे 8, दंडगेर आहे 10, आर्महोल आहे 17. बघूया. पूर्ण उंची आहे 14, 14 अधिक 1 मिळवायचं आहे त्याच्यामध्ये म्हणजे 15. तर इथे 15वर एक खून करायची आहे. असेच थोडंसं पुढे टेप घेऊन इथे पण इथे 15वर एक खून करून घ्यायची आहे. ती 15वर खून करून घेतली. आता छाती आहे 38, 38चा चौथा आहे 9.5 अधिक 1.5 इंच शिलाई मार्जिन, 9.5 अधिक 1.5 11 येतं. इथे पण 11 घ्यायचं आहे, इथे पण 11 घ्यायचं आहे आणि आपल्याला इथे लाईन मारून घ्यायची. आता झालं आहे उंची आणि रुंदीचा कॉलम तयार झाला. आता माझा गळा उंची आहे, ह्या ब्लाऊजचा गळा उंची आहे 10, तर शोल्डर आपण 10 गळा उंचीला 5च घेतोय. इथे 5 घेतलेला आहे शोल्डर आणि गळा रुंदी 2 इंच घेतलेली आहे. आता गळा उंची इथे आपल्याला 10 इंच घ्यायची आहे. गळा रुंदी इथे खाली 2.5 इंच, वरती 2 इंच आणि इकडे 2.5 इंच घेतली आणि ही लाईन मारून घेतली. इथे 2 इंच घेतली आणि इथे 2.5 इंच घेतली. आता मुंडा खोली घ्यायची आहे. मुंडा खोली आपली 5.75 येणार आहे. 5.75वर खून करून घेतली आणि हा कॉलम तयार करून घेतला. इथे 0.75 इंचावर खून करून घेतली आणि हा कर्व लाईन. आता इथे आपल्याला 38 छाती असल्यामुळे इथे आपल्याला 4.5 इंच टक्स पॉईंट येणार आणि वरती पण 4.5 इंच टक्स. खाली इथे अर्धा इंच क्रॉस, इकडे पण अर्धा इंच क्रॉस, दोन्ही मिळून इथे 1 इंच क्रॉस येणार. इथे गळ्याकडे गळा उतार 0.25 इंच द्यायचा आहे आणि ही क्रॉस लाईन मारून घ्यायची. तर आपल्याला इथे गळा आणखी मुंडा खोलीचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि कटिंग करून घ्यायचं आहे. हा झाला पाठीमागचा भाग. परत एकदा मी सांगते, पूर्ण उंची अधिक 1 इंच घेतली, 14 उंची आहे अधिक 1 इंच 15. त्याच्यानंतर छातीचा चौथा, 38 छाती आहे, त्याचा चौथा 9.5 अधिक 1.5 इंच शिलाई मार्जिन. ही उंची घेतली, ही रुंदी घेतली. त्याच्यानंतर आपला गळा उंची 10 असल्यामुळे इथे शोल्डर आपण 5च घेतोय. गळा रुंदी इथे 2 घेतले आणि शोल्डरचा मधला भाग हा 3 इंच घेतलेला आहे. मुंडा खोली 5.75, आकार देऊन घ्यायचा आहे आणि हा कटिंग करून घ्यायचा आहे. ठेवू. आता पहिल्यांदा आपण काय करायचं आहे, कटोरीसाठी हे 2 इंच एक्स्ट्रा माप टाकून घ्यायचं आहे कटोरीसाठी. आता आपल्याला इथे किती पाहिजे, 5.5 इंच शोल्डर. कटोरीसाठी आपण 2 इंच एक्स्ट्रा हे करून मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण उंची टाकून घेऊ. उंची आहे 14 अधिक 2 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायची आहे पुढील भागासाठी. योगपट्टी असल्यामुळे आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा लागणार आहे. तर हे आपलं उंचीचं माप टाकून कटिंग करून घ्यायचं. आता इथे काय करायचं आहे आपल्याला, शोल्डर हे 2 इंच सोडायचं आहे आणि नंतर आपण शोल्डरचं माप टाकायचं आहे. शोल्डर आहे 5.5, पुढील भागासाठी 5.5 इंच घ्यायचं आहे. मुंडाखोली पाठीमागील भागाला 5.75 घेतले, त्यामुळे पुढील भागासाठी पण 5.75 घ्यायचे. इथे आपल्याला छातीचा चौथा 9.5 अधिक 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता इथे पण आपल्याला 0.75 इंचच घ्यायचं आहे आणि ह्या कर्वनं आकार देऊन घ्यायचा. हा पुढील भागासाठी थोडासा आतून आकार द्यायचा आहे. आता गळा रुंदी इथे 2.5 इंच, उंची आपल्या आवडीप्रमाणे घ्यायची आहे, पण 6.5 इंच बरोबर होते. इथे पण हे 2.5 इंच घ्यायचं आहे. याला पण आपण आकार देऊन घेऊ.
हे शिलाई मार्जिन आहे. हा झाला आपला कॉलम तयार. आता इथे आपण योगपट्टीचं माप टाकूया. काच बटन पट्टीकडे योगपट्टी 4 इंच, इथे 3 वर 1 माप टाकायचं आहे आणि इथे कमरेकडे 3 इंच. आता 3 इंचापासून 3 इंचावर ही एक लाईन मारून घ्यायची आहे. इथून 4 इंच घेऊन आपल्याला योगपट्टीचा आकार द्यायचा आहे. हा झाला योगपट्टीचा आकार. आता आपल्याला कटोरीसाठी जे माप लागणार आहे ते आपण टाकूया. तर इथे कटोरीसाठी जे माप पाहिजे आहे आपल्याला ते छातीचा 6वा भाग येतो. आता छाती आहे 38, 38चा 6वा येतं 6.25. तर आपण 6.25 ते 6.5 इथे आपण ठेवू शकतो. तर आपण इथे 6.5 ठेवू, 6.25 ठेवलं तरी चालतं. इथे 2.5 इंच, या गोलाईपासून 2.5 इंच आणि इथून 1 इंच. आता इथून सरळ थोडंसं आपल्याला एक स्ट्रेट लाईन द्यायची आहे पॉईंट काढायसाठी आणि आपल्याला हे पॉईंट मिळवायचे आहे. हे बघा पॉईंट मिळवले. हे इथं मी छातीचा 6वा भाग घेतलेला आहे, 6.25. आता आपल्याला इकडे 2 इंच जे एक्स्ट्रा ठेवलेलं होतं कटोरीसाठी त्यावेळेला आता इकडे यायचं आहे आणि मग इकडून ही स्ट्रेट योगपट्टीपासून ही स्ट्रेट लाईन मारून घ्यायची आणि इकडे ही गळ्याकडून क्रॉस लाईन मारून घ्यायची. ही क्रॉस लाईन मारून घेतली. त्याच्यानंतर याचा मध्य, ह्या 2 इंच आणि हे 6.25चा मध्य, हे 8.25 येतं. 8.25चा हा मध्य काढून घ्यायचा. इथे इथे मध्य आला आणि इथून खाली 1.5 इंच घ्यायचं आहे. इथून खाली 1.5, इथून 1 इंच आणि ह्याला आपण थोडासा गोलाई द्यायची, अगदी थोडीशी गोलाई द्यायची आहे फक्त पुढच्या भागासाठी. तर आपला हा कटोरीचा भाग तयार झालेला आहे. वाढीव कटोरी 2 इंचाची घेतलेली आहे. आपण एकत्रच काढतोय त्यामुळे आपल्याला योगपट्टी इथे मिळणार नाही आहे. योगपट्टी आपल्याला दुसरी काढावी लागणार आहे. तर आपण इथे याचं कटिंग करून घेऊ. बघा कटिंग कसं करायचं.
स्लोप द्यायचा राहिलेला आहे, तर पाव इंचाचा हा आकार काढून घ्यायचा आहे.
ते शोभ्यासाठीच नाही.
ओके, टक्स पॉईंट काढून घेऊ आपण. स्टार्ट केलं ना, टक्स पॉईंट काढून घेऊ. तर इथे वरती 2.5 इंच टक्स पॉईंट आणि ह्या साईडला 1.5 इंच आणि इथून पण 1.5 इंचावर. आता आपण योगपट्टी काढून घेऊ. तर योगपट्टीसाठी आपल्याला 4 इंचाचा कॉलम पाहिजे आहे. 4 आणि छातीचा चौथा अधिक 1.5 इंच 11 इंच. तर इतकी लागत नाही आहे, तरी पण आपल्याला कमी पडू नये म्हणून आपण छातीचा चौथा अधिक 1.5 इंचाचा भाग घेतोय. हा 4चा कॉलम तयार झालेला आहे. इथे 3 घ्यायचा आहे, इथेही 3 घ्यायचा आहे आणि अंदाजे इथून 4 इंचावर खूण करायचं. हे बघ, हा आपला कटिंग करूया. योगपट्टी काढायला सुरुवात करूया. आता आपल्याला हाताची रुंदी आपल्याला पाहिजे बंद घडीपासून छातीचा चौथा, 38 छाती आहे, 38चा चौथा हा 9.5 आला आहे. बंद बाजू आपल्याकडे घ्यायची आहे आणि समोर सुट्टे पदर ठेवायचे आहेत. तर आपल्याला उंची घ्यायची आहे पहिला. आता आपल्याला हाताची उंची घ्यायची आहे. हात उंची 8 आहे, 8 अधिक 1.5 9.5, हे 8 आहे, अधिक 1.5 इंच 9.5. आता पट्टी छोटी होणार आहे याची, त्यामुळे 1.5 इंचाऐवजी 2 इंच ठेवू शकताय, तरी पण मी 1.5 इंच ठेवलेली आहे. आणि ही रुंदी बंद बाजूकडून बंद बाजू आपल्याकडे घ्यायची आहे, इथून 9.5 म्हणजे छातीचा चौथा. आता इथे 8 इंच उंची असल्यामुळे इथून इथे 3 इंचच घ्यायचं आहे, 3 ते 3.25 इंच म्हणजे छातीचा 12वा. इथे छातीचा 12वा घ्यायचा आहे. इथून इथे 1 इंच घ्यायचं आहे आणि आपल्याला इथे क्रॉस लाईन मारून घ्यायची आहे. आता इथे 3.25 ऐवजी 0.25 इंच वाढवून 3.5 ठेवू शकताय, पण इथे मी 3.25च ठेवलेले आहे. इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन.
ह्याचा मध्य काढायचा आहे. 7.25चा मध्य 3.75ला थोडंसं कमी आहे इथे, आणि एक अर्धा इंच या साईडला घ्यायचा. त्यानंतर आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. इथे दंडघेर 5 अधिक 1.5 इंच, दंडघेर 12 आहे तर 12चा अर्धा 6 अधिक आपल्याला 1.5 इंच पाहिजे, त्यामुळे हे आपल्याला ह्या क्रॉस लाईन मारून घ्यायची आहे. आता हे पण थोडंसं क्रॉस घ्यायचं. आता आपल्याला ह्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं. स्टॉप कर. आता आपल्याला माशाचा आकार काढायचा आहे. जो इथे मध्य सेंटर आलेला आहे तिथून खाली अर्धा इंच घ्यायचा आहे आणि अर्धा इंचापासून इथून ह्या रेषेवरूनच आपल्याला मार्किंग करत इथेपर्यंत जायचं आहे खाली, आणि इथून ह्या मार्किंगला यायचं आहे आपल्याला. मागील भाग हा पुढील भाग आहे, ही योगपट्टी आहे आपल्याला आणि हे हात आहे. अशा प्रकारे पेपर कटिंग झालेलं आहे.